भयानक घटना आणि सर्वप्रथम अक्षता म्हात्रे हिला भावपूर्ण श्रद्धांजली देऊया आपण. आणि ही घटना कशी घडली? एक 30 वर्षाची महिला ती मंदिरात गेली आणि मंदिरामध्ये पुजाऱ्यांनी तिच्यावर अत्याचार केला आणि तिला मारून टाकले. हे कसं घडलं, काय झालं आणि तिला कशामुळं मारलं? अशी घटना कोणत्याही लेडीजसोबत घडू नये त्यासाठी ते मंदिरातील ठिकाण आणि तिथं अक्षता म्हात्रे कशी गेलती आणि तिथं गेल्याच्या नंतर तिच्यासोबत काय घडलं, कसं घडलं ते मी सविस्तर तुम्हाला सांगते. आणि खरंच स्त्रियांनी सावध राहा अशा ठिकाणी जाण्यापासून. आणि खरंच खूप खूप म्हणजे वाईट आणि भयानक घटना घडली. हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि सर्वप्रथम आज मी एक विवाहित 30 वर्षाची महिला अक्षता म्हात्रे हिला भावपूर्ण श्रद्धांजली देते, कारण की तिच्या आत्म्याला शांती लाभो आणि तिच्या आत्म्याला तेव्हाच शांती लाभेल जेव्हा त्या तीन नराधमाला शिक्षा होईल. तर काय घडलं, कसं घडलं, तर सर्वप्रथम सांगते तुम्हाला. अक्षता म्हात्रे नावाची कोळी समाजातील एक महिला होती. तर ती मंदिरात गेली आणि मंदिरामध्ये तिच्यासोबत तीन म्हणजे पुजाऱ्यांनी बलात्कार केला आणि तिला मारून टाकलं. तर हे कसं घडलं, काय झालं, नेमकं कारण काय होतं, कशाला मंदिरात गेलती आणि मंदिरासारख्या ठिकाणी सुद्धा स्त्रिया म्हणजे सेफ नाही आहेत का? तर सर्वांच्या मनामध्ये हेच प्रश्न तुमच्या पण येत असतील, तर मी सविस्तर सांगते तुम्हाला. अक्षता म्हात्रे नावाची एक महिला होती, तर तिचं वय वर्ष 30 वर्ष. तर ती कोळी समाजाची आणि तिच्या घरी सासू सासरा, नणंद, तिचा नवरा त्यांनी म्हणजे तिचा छळ करत होते. लग्न होऊन तिचे म्हणजे तिला एक 3 वर्षाचा मुलगा पण आहे आणि हा छळ तिचा चालूच असायचा. पण त्या दिवशी जरा जास्तच भांडणं झाले त्यांच्या घरामध्ये. तर त्या भांडणातून अक्षता म्हात्रे घरातून निघून गेली का तिला तिच्या घरच्यांनी घराबाहेर काढलं हे तिलाच माहिती. पण ती तिथून निघून गेली घरातून आणि घरातून निघून जाऊन एका मंदिरामध्ये गेली. मंदिर होतं गणपतीचं आणि गणपतीच्या मंदिरात ती सकाळपासनं दुपारपर्यंत बसली. तर तिथं एक पुजारी आणि पुजाऱ्यासोबतचे दोन त्याचे साथीदार असे तिघंजणं होते. तर मंदिरात गेल्याच्या नंतर म्हणजे बिचारी आता ही टेन्शनमध्ये घरातून रुसून म्हणजे घरातून आली. आता आईवडिलाला तर काही कॉल केला नाही, काही नाही, कारण की प्रत्येक मुलीला नेहमीच वाटतं की आईवडिलाला कशाला टेन्शन सांगायचं किंवा घरातल्या किरकोळ गोष्टी कशा सांगायच्या किंवा भरपूर तिच्या आईवडिलांनी सुद्धा तिला भरपूर काही केलं आणि प्रत्येकाच्या आईवडिलाला वाटतंय मुलीचा हा सुखाचा संसार असावा. आणि तिने जाऊन त्या मंदिरात आश्रय घेतला आणि मंदिरातल्या पुजाऱ्यांनीही दुपारी तिच्याशी चांगले बोलले वगैरे. दुपारी तिला जेवायला दिलं, तिने जेवण केलं आणि म्हणजे रात्री 5, 5:30च्या सुमारास तिला चहा दिला. आणि दुपारचं जेवण दिलेलं असल्यामुळं तिला काही त्यांची म्हणजे असं काही वाटलं नाही की ते माझ्यासोबत काही करतील. तर त्या चहामध्ये त्यांनी भांगेच्या गोळ्या टाकल्या होत्या आणि त्या भांगेच्या गोळ्या टाकल्यामुळं तिने चहा पिला आणि तिला नशा यायला सुरुवात झाली. मग ती बेशुद्ध झाली आणि त्या बेशुद्ध अवस्थेत या तिघांनी मिळून तिच्यावर अत्याचार केला, तिचे लचके तोडले, तिला म्हणजे भरपूर तिला काय काय केलं त्यांनी. आणि त्याच्यानंतर तिला सकाळी जेव्हा जाग आली तेव्हा तिला कळालं की तिच्यासोबत काय घडलं किंवा अत्याचार झाला. तेव्हा ती आरडाओरडा करायला लागली. तर ह्या तीन नराधमाने तिचं डोकं जमिनीवर आपटलं आणि तिचा गळा दाबला आणि तिला त्या मंदिराच्या खाईमध्ये टाकून दिलं. आणि ते मंदिर जर पाहिलं तर तिथं दिवसा जायलासुद्धा अशी भीती वाटते. म्हणजे निसर्गरम्य वातावरण आहे, पण ठाण्याच्या जे रोड आहे तो रोडच्या खूप वरती आहे आणि म्हणजे तिथं आजूबाजूला खूप झाडी जंगल असल्यासारखं हे मंदिर आहे. तर त्या पण क्लिप म्हणजे ती मंदिर कसं होतं आणि त्या मंदिरामध्ये ती कुठून गेली, कशी गेली, तर ते पण आपल्याकडे काही फुटेज आहेत, तर ते मी तुम्हाला दाखवते. तर म्हणजे अशी घटना आणि त्याच्यानंतर तिला म्हणजे मारून टाकल्याच्या नंतर दुसरे दिवशी म्हणजे एक इसम तिथं दर्शनाला गेला आणि त्यांनी सहज पाहिलं तर त्याला तिथं एक लेडीजचं मृतदेह दिसलं. तर त्यांनी लगेच पोलिसांना कॉल केला आणि पोलीस तिथं आले आणि त्या लेडीजची अवस्था पाहून, तिच्या शरीरावरच्या जखमा पाहून पोलिसांना लगेचच म्हणजे समजलं की हिच्यासोबत म्हणजे कोणीतरी अत्याचार करून हिचा मर्डर केलेला आहे. तर त्यानंतर पोलिसांनी लगेचच तपास चालू केला आणि आजूबाजूच्या पोलीस स्टेशनमधील प्रत्येककडे म्हणजे कोणची मिसिंग दाखल आहे का आणि ते फोटो जिकडं तिकडं हे केले. अर्ध्या तासामध्ये कळालं की ह्या लेडीजची मिसिंग दाखल आहे आणि त्यानंतर तिच्या घरच्यांना सांगितलं आणि पुढचा तपास चालू झाला.
आणि तपास चालू झाला आणि त्या ठिकाणी ते मंदिर कसं आहे आणि लेडीजनी, मी तरी म्हणते, अशा मंदिराच्या ठिकाणी जाऊन म्हणजे तिने म्हणतात ना, देव कुठे गेलता, आणि खरंच त्या मंदिरामध्ये अशी घटना होती तेव्हा देव काय करत होता? म्हणजे एखादी लेडीज घरातल्या माणसाच्या रागराग गेली, मंदिरासारखंच ठिकाण सेफ नाही आणि मंदिरासारख्या ठिकाणी असे अत्याचार जर होत असते तर लेडीजने कुठे जायचं आणि काय करायचं? आणि देव आहे तर देव काय करत होता तेव्हा? तर ह्या अशा या तीन नराधमांना लगेचच पोलिसांनी अटक पण केली आणि त्यांना काय शिक्षा होईल आणि काय नाही त्याच्या अगोदर आपण पाहूया ह्या फुटेज आणि त्या फुटेजमधून तुम्ही बघू शकाल की ती जागा कशी आहे आणि तिथं ती कशी गेली असेल. चला तर मी तुम्हाला त्या फुटेज दाखवते.
पाहू शकता, हेच ते मंदिरामध्ये जाण्यासाठीचा मार्ग आणि एवढी झाडी घनदाट आणि त्यातले त्यात पावसाळा म्हणल्याच्या नंतर खूप सर्व हिरवळ बाजूला आणि हा मंदिराच्या म्हणजे तिथला भाग आहे. आणि हा बघा, म्हणजे जिथं कीर्तन भजन वगैरे होत असेल किंवा सभामंडप मंदिराचा आणि त्याच्या बाजूलाच छोटंसं हे गणपतीचं मंदिर आणि नवसाला पावणारा देव आहे म्हणा. आणि ह्याच मंदिरामध्ये ती बिचारी आसरा घेण्यासाठी आली आणि त्या तीन नराधमाने इथून तिला खाली ढकललं ह्या दगडाच्या वरतून. आणि इथं म्हणजे हेच ते ठिकाण की त्यांनी आता ही वरती एक रूम आहे, त्यांनी तिच्यासोबत कुठे अत्याचार केला, कसा केला, तिला आणि त्या तीन पुजाऱ्यांना माहिती. पण हे असं म्हणजे खूप म्हणजे एखाद्या ठिकाणी जरी तुम्ही आसरा घ्यायला गेलात तर माझं तरी म्हणणं आहे, अशा सुनसान ठिकाणी किंवा सुनसान मंदिराच्या ठिकाणी जाऊच नाही, कारण की दिवसाच तिथं कोणी नसतं. तर रात्रीच्याला हिनी थांबण्याचा निर्णय घेतला आणि दिवसभर तिथं बसून राहिली आणि त्या नालायक म्हणजे पुजाऱ्याची वासना तिच्यावर नजर बिघडली आणि त्यांनी तिला तिच्या म्हणजे चहामध्ये भांगेच्या गोळ्या टाकल्या आणि तिची बेशुद्ध अवस्थेत तिच्यासोबत अत्याचार केला. आणि ही इथं एक चप्पल दिसती, ही अक्षता म्हात्रेची आहे किंवा दुसरं कोणाची असेल, पण खरंच खूप वाईट घटना घडली. त्याच्यामुळं माझं तरी कळकळीची महिलांना सर्वांना विनंती आहे की अशा ठिकाणी आणि मंदिराच्या ठिकाणी पण महिला जर सेफ नसतील तर महिलांनी जायचं कुठं? तर खरंच खूप म्हणजे भयानक कंडिशन आहे सध्याच्या परिस्थितीत. हे पहा.
म्हणजे तुम्ही पाहिलं हे ठिकाण किती भयानक होतं, त्या फुटेज पाहूनच माणसाच्या अंगावर काटा येत होता. आणि अशा ह्या भयानक ठिकाणी अक्षता म्हात्रे गेली आणि तिच्यासोबत हे भयानक कृत्य घडलं आणि तिला स्वतःचा जीव गमवावा लागला. तर त्याच्यामुळं सर्व महिलांना कळकळीची विनंती, अशा ठिकाणी आणि मंदिराच्या ठिकाणी, जे मंदिर खूप जंगलामध्ये आहे किंवा सेफ नाही, अशा ठिकाणी जाऊ नका. तुम्हाला कितीही जरी राग आला तरी तुमच्या आईवडिलाला कॉल करा. आईवडिलाला कॉल जर करायचा नसेल तर सरळ पोलीस स्टेशनमध्ये या. पोलीस स्टेशन मी तरी सांगते सेफ आहे आणि तुमचा राग शांत झाल्याच्यानंतर तुम्ही घरी जाऊ शकता. किंवा तुम्हाला जर खूपच म्हणजे त्रास होत असेल आणि तुम्ही तिथून घरी पण जायच्या मनस्थितीत नसेल तर तुम्हाला एक टोल फ्री नंबर सांगते मी, डायल 112ला कॉल करायचा. आणि तुमच्या घरी भांडण होऊ किंवा तुम्हाला घराच्या बाहेर हाकललं, काही जरी अडचण आली तर कॉल करून सांगायचं. तुम्हाला लगेचच म्हणजे तिथं तुमच्या घरी जिथं तुम्ही असाल तिथं गाडी येईल. आणि असे जे अत्याचार महिलाच्या बाबतीत व्हायले तर ते होणार नाहीत. तर अशी घटना होऊ नये म्हणून खरंच स्त्रियांनी सतर्क राहायला पाहिजे आणि अशा ठिकाणी गेलंच नाही पाहिजे. आणि स्वतःची म्हणजे तुम्ही स्वतःचा जीव कसा वाचवू शकाल यासाठी आपण लहान मुलांना सांगतो कोणाकडचं काही खायचं नाही, प्यायचं नाही, आणि ते आपण केलं आणि तिला म्हणतात ना, सावध जर राहिली असती तर बिचारीचा जीव गेला नसता. खूप वाईट घटना झाली. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.